यानंतर गादीवर बसलेली व्यक्ती आहे ती म्हणजे गियासुद्दीन तुघलक. इथून पुढं राजघराणं बदललेलं आहे. आता जे घराणं आहे याचं नाव आहे तुघलक घराणं. मी काही पुस्तकांमध्ये तुघलक याबद्दल स्पष्ट असं मत नाही, म्हणजे हे तुर्क होते, हे भारतीय होते, हे अफगाण होते, नक्की कोण होते याबद्दल अशी काही विशेष माहिती मिळत नाही. ते मुसलमान होते एवढी माहिती मिळते. गियासुद्दीन तुघलक हा मुस्लिम पिता आणि हिंदू आई यांचं अपत्य होतं हीही माहिती मिळते, पण यांच्या निश्चित स्वरूपी वंशाची माहिती ही मात्र मिळालेली नाही. तुघलकांच्या हातात हे संपूर्ण भारताचं साम्राज्य हे आलेलं आहे, जे मुबारिक खान खिलजी आणि त्याच्या आधी अल्लाउद्दीन खिलजी यांनी निर्माण केलेलं आहे. गियासुद्दीन तुघलक काही काळच दिल्लीचं शासन करू शकला. त्याचं कारण म्हणजे त्याचा अतिमहत्वाकांक्षी मुलगा, त्याचं नाव आहे उलुग खान, पण इतिहासामध्ये हा मोहम्मद तुघलक या नावाने प्रसिद्ध आहे. तर हा जो मोहम्मद तुघलक आहे यांनी कपटाने आपल्या वडिलांचा खून केला. असं म्हणतात तो लाकडी एक खांबी तंबू उभा केला होता. दुपारी तिथं कुठच्या तरी स्वारीवर निघालेले होते, तिथं वडिलांची झोपायची सोय त्या एक खांबी लाकडी तंबूत केली होती. त्याची एक दोरी ओढली की सगळा तंबू पडणार खालती, अशी काहीतरी व्यवस्था होती. पण त्याला काय म्हणतात, देता येतो छप्पर फाडके देता आहे, तसं झालं नेमकं की वडिलांबरोबर धाकटा भाऊ पण त्याच तंबूत झोपायला गेला. त्यामुळं मोहम्मद तुघलकाला अति आनंद झाला आणि मग त्यांनी दोरी ओढली आणि त्याच्यात तो तंबू कोसळला आणि गियासुद्दीन तुघलक आणि मोहम्मद तुघलकाचा धाकटा भाऊ या दोघांचाही त्या तंबूत चिरडून मृत्यू झाला. काही जण म्हणतात हा इतिहास खोटा आहे, परंतु कारण का तर मोहम्मद तुघलकांनी नंतर जी नाणी पाडलेली आहेत त्याच्यात आपल्या आई आणि वडिलांचे पण चित्र लावलेली आहेत किंवा नावं लिहिलेली आहेत रादर, आणि तो आपल्या आई वडिलांवर किती प्रेम होतं वगैरे हे सगळं बोलत होता. तर ह्या अशा बऱ्याच गोष्टी इतिहासातल्या आहेत ज्या कॉन्ट्राडिक्टरी आपल्याला वाटतात, पण झालेल्या आहेत. आता याच्यानंतर मोहम्मद तुघलकाचं राज्य आलं. इतिहासामध्ये जे काही प्रसिद्ध कॅरेक्टर आहे ते हेच आहे. ते म्हणजे आपण म्हणतो ना तुघलकी राज्य, तुघलकी फरमान, तुघलकी विचार, तर हे सगळं ह्या मोहम्मद तुघलकाच्या नावावर आहे. ह्याला बऱ्याच ठिकाणी वेडा ह्याच शब्दांनी संबोधलं जातं. परंतु लक्षात घ्या, स्वातंत्र्यवीर सावरकर आपल्या पुस्तकात लिहितात 6 सोनेरी पानेमध्ये, तो वेडा नव्हता, तो धूर्त होता.
त्याचबरोबर ते त्याचं स्पष्टीकरण देतात. आता बघूया वेडेपणा कशा कशाला म्हणतात. तर सगळ्यात पहिला वेडेपणा म्हणजे जो मला खूप खूप आवडलेला वेडेपणा तो म्हणजे यांनी भारताची राजधानी बदलली. क्रम वेगळा आहे, फक्त मी घटना सांगतो इतिहासातली. यांनी भारताची राजधानी बदलली आणि दिल्लीवरून देवगिरीला आणली. इथून एक वेगळंच राजकारण भारतात तयार झालं. आज आम्ही महाराष्ट्रातले लोक केवढे खुश झालो असतो की राजधानी ही दिल्ली सोडून महाराष्ट्रात आणली आहे. त्यामुळं मोहम्मद तुघलकाची ही योजना ही अप्रतिम आहे. आता त्यांनी असं का केलं असावं? इतिहासकारात काही इतिहासकार असं म्हणतात की हे वारंवार मंगोलांची जी आक्रमणं होत होती त्याला हे तुघलक घाबरले आणि म्हणून त्यांनी राजधानी मंगोलांच्या आक्रमणापासून सुरक्षित अशी दक्षिण भारतात हलवली. पण असं जर बघायला गेलं तर हे लाहोरचे राज्यकर्ते होते. तुम्ही नकाशात बघितलं तर लक्षात येईल, लाहोर हे मंगोल आक्रमकांना जवळ आहे, दिल्ली ही त्यापेक्षा लांब आहे. फक्त मंगोल आक्रमकांना घाबरणं एवढं एकच कारण नाही. तुम्ही नीट लक्षात घ्या, स्वातंत्र्यवीर सावरकर सांगतात त्याप्रमाणे पहिलं जे राज्य यांचं आहे ते पार काबूल कंधारपासून बंगालपर्यंत या गंगेच्या आणि सिंधूच्या एवढ्या खोऱ्यामध्ये मर्यादित आहे. ह्याचा मध्यबिंदू दिल्ली हा तसा बरोबर येतो. म्हणजे ह्या साम्राज्यावर दिल्लीवरून राज्य करणं हे तुलनेत सोपं होतं. परंतु जसजसं खिलजींचं राज्य दक्षिण भारतात विकसित व्हायला लागलं तसं दक्षिण भारतावर खिलजींचा कंट्रोल राहत नाहीये. तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रातून सारखे सारखे उठाव होत आहेत आणि दिल्लीवरून सारख्या फौजा पाठवाव्या लागतात. त्याहीपेक्षा दक्षिण भारतावर तर कंट्रोलच ठेवता येत नाहीये, कारण दिल्ली ही पूर्ण दक्षिण भारतावर कंट्रोल ठेवायला तशी कठीण आहे. अगदी आजच्या हिशोबातली गोष्ट सांगतो. मी मुंबईचा आहे. मी मुंबईवरून या ठिकाणी असणाऱ्या चेन्नईला, बघा इथून मुंबई ते चेन्नई हा प्रवास मी जर रेल्वेनी करायचं म्हटलं आजच्या हिशोबात तरी अंदाजे 24 तास हा प्रवासाचा वेळ आहे. 23 तास 50 मिनटं काहीतरी आहे चेन्नई एक्सप्रेस, जी फास्टेस्ट मला घेऊन जाते. आता सध्याचं माहीत नाही, पण हा मी जवळजवळ एक 5-6 वर्षापूर्वी केलेला प्रवास आहे. तर चेन्नई एक्सप्रेस ही 23 तास 50 मिनिटात घेऊन जाते. रेल्वे ही मुंबईपासून एवढा वेळ लागते. जेव्हा राजधानी एक्सप्रेससारख्या ट्रेन ह्या मला मुंबईवरून दिल्लीला जे संध्याकाळी 4ला सुटते दिल्लीवरून, ती मुंबईमध्ये काहीतरी 9 वाजता येते.
म्हणजे एक दिवसापेक्षा कमी वेळेत आणतात. पण हा ट्रेनचा प्रवास आहे. ह्या प्रवासात अनेक डोंगरदऱ्या ओलांडल्या जातात बोगद्याच्या स्वरूपात. जेव्हा प्रत्यक्ष घोड्यावरून जर प्रवास म्हटलं तर हा प्रचंड मोठा आहे. तुम्हाला माहिती असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटले आणि महाराष्ट्रात आले. हा प्रवास अंदाजे 40 दिवसांचा असला पाहिजे सलग आले तर, कारण माणूस आहे, माणूस विश्रांती घेतो. लक्षात घ्या, ह्या लोकांची पोस्टल सर्व्हिस होती, पोस्टाची सर्व्हिस होती. ही जी पोस्टल सर्व्हिस होती याच्यामध्ये मात्र काय असायचं तर टप्प्याटप्प्याला घोडे ठेवलेले असायचे. आपण रिले शर्यत बघतो ना, त्या हातात ते रिळ द्यायचं की दुसरा पुढं पळत जातो, तर तसा प्रकार होता की प्रत्येक घोडेस्वाराला एक ठराविक अंतर पार करायचं असायचं, त्यानंतर चौकी पहारा असायचा, मग तिथं ते सुपूर्द करायचं. तो घोडेवाला तिथं विश्रांती घेत बसणार, पण तिथला जो घोडेवाला आहे तो पुढच्या चौकी पहाऱ्यावर तो हातातलं रीळ घेऊन जाणार आहे. रीळ म्हणजे सॉरी, जे काही टपाल आहे ते पुढं घेऊन जाणार. त्यामुळं टपाल फास्ट जायचं, पण एक माणूस जायचं म्हटलं तर एवढा वेळ आहे. आता विचार करा की दिल्लीवरून कन्याकुमारीपर्यंतचा प्रदेश ताब्यात ठेवणं हे त्या काळी कठीण काम होतं. ब्रिटिशांनी ते केलं, पण ब्रिटिशांच्या प्रत्यक्ष आगमनापर्यंत रेल्वे वगैरे ह्या गोष्टी पण सगळ्या विकसित झालेल्या आहेत आणि त्याचा त्यांना मोठा फायदा झाला. परंतु इथं तुघलकांच्या काळात तसं नव्हतं. आणि मग ह्या नव्याने जिंकलेल्या प्रदेशावरती आपला कब्जा कसा बसवता येईल, तर त्यासाठी राजधानीची जागा ही जो काही त्यावेळचा भारत होता त्याच्या साधारणतः मध्यभागी म्हणजे नागपूरच्या आसपासची जागा हवी होती. याच्या जवळची सुरक्षित जागा होती ती म्हणजे देवगिरी. आणि म्हणून मोहम्मद तुघलकांनी आपली राजधानी ही दिल्लीवरून देवगिरी ह्या ठिकाणी हलवली. इथपर्यंत सगळं बरोबर आहे. चुकीची गोष्ट काय आहे बघा आता. दिल्ली खाली करायला 3 दिवसाची मुदत दिली त्यांनी. ह्याला म्हणतात तुघलकी फरमान, की 3 दिवसात दिल्ली खाली केली पाहिजे. 3 दिवसानंतर जे कोण दिल्लीत सापडतील त्याला मारून टाकण्यात येईल. आता तुम्ही विचार करा, जर आपल्याला गावाला जायचं, आपली किती दिवस तयारी चालते. इथं लोकांना सगळं घरदार सोडायचं दिल्लीचं, कारण त्यांनी लोकांना घेऊन जायचं ठरवलं. सगळ्यात मोठं आहे, राजधानी हलवली नाही आहे तर राजधानीबरोबर त्याचा महाराष्ट्रातल्या लोकांवर विश्वास नाही, त्यामुळं दिल्लीच्या सगळ्या लोकांना घेऊन तो महाराष्ट्रात येणार होता. आणि सगळ्यांना सांगितलं सगळ्यांनी निघायचं, आता दिल्ली खाली करायची पूर्ण. आला गोंधळ लक्षात? आता ही माणसं निघाली, ही पुरेशा तयारी अभावी निघालेली आहेत. आणि प्रवासात घोडे, उंट, मेणे, पालख्या आणि चालत ह्या अशा विविध मार्गाने प्रवास आहे.
वाटेत जाताना नर्मदेचं खोरं ओलांडायचं, खोरं ओलांडणं, विंध्य पर्वत ओलांडणं हे त्यावेळेला बरंच कठीण होतं. याचं कारण म्हणजे या ठिकाणी बरेचशा चोर डाकू लोकांच्या टोळ्या असायच्या आणि जाता येता जे प्रवासी आहेत त्यांच्यावर हल्ले वगैरे करायचे. ह्याच्यातही काही लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर इथून प्रवासामध्ये बिनपाण्याने हाल होऊन माणसं मरण्याचं प्रमाण पण बरंच आहे. आणि असा काहीतरी हाल होत होत ही सगळी प्रजा देवगिरीपर्यंत आली. यानंतर देवगिरीच्या लोकांबरोबर हाणामाऱ्या झालेल्या आहेत आणि शेवटी एकदाची राजधानी देवगिरीत बसली. पण सुलतानाची राजधानी आणि देवगिरीमध्ये कशी? आणि मग त्यांनी नाव बदललं, देवगिरीच्या ऐवजी नाव ठेवलं दौलताबाद. या रीतीने ह्या किल्ल्याला दौलताबाद हे नाव मिळालं. हळूहळू आपण ह्याच्या आधी बघितलेलं आहे दौलताबाद म्हणजे देवगिरीचा किल्ला किती मजबूत आहे आणि त्यामुळं मोहम्मद तुघलकाला इथं सुरक्षित वाटत होतं. मंगोल आक्रमकांची भीती नव्हती. दक्षिण भारतावर कंट्रोल बऱ्यापैकी ठेवता येत होता. पण दिल्लीच्या बातम्या हैराण करत होत्या, कारण दिल्ली वैराण झाली होती. आणि मग त्यांनी लाहोरच्या लोकांना आज्ञा दिली की लाहोर खाली करायचं सगळं आणि लाहोरच्या सगळ्या लोकांनी दिल्लीत येऊन राहायचं. पण लाहोरचे लोक जास्ती बुद्धिमान होते, कारण त्यांना माहिती होतं की या मोहम्मदाचा काय भरोसा नाही, कदाचित थोड्या दिवसांनी परत मोहम्मद तुघलक आज्ञा देईल की देवगिरीच्या लोकांनी दिल्लीला चला. त्यामुळे लाहोरचे लोक लाहोर खाली केलं आणि हिमालयात पळून गेले. ते दिल्लीला काही आले नाहीत. त्यामुळं मोहम्मदाला जो काही त्रास झाला ते म्हणजे एकाच्या ऐवजी दोन दोन शहरं ओस पडली. आता असं म्हणतात की मोहम्मद तुघलकाचं इथं मन रमेना. त्याच्या असं लक्षात आलं इथं की हे राज्य इथून तेवढं चांगलं होत नाही आहे, दिल्लीमध्येच राहायला पाहिजे. पण आता दिल्ली पण ओस पडली आहे आणि लाहोर पण ओस पडले. आणि मग त्यांनी ठरवलं आपण दिल्लीला परत जायचं. ताबडतोब आज्ञा दिली, देवगिरीच्या सगळ्या लोकांनी निघायचं माझ्याबरोबर आणि दिल्लीला जायचं. आणि त्याप्रमाणे देवगिरीच्या सगळ्या प्रजेला घेऊन मोहम्मद तुघलक आता निघालाय दिल्लीला जायला. आणि मग त्या सगळ्यांची स्थापना एकदाची दिल्लीत करून टाकली. यालाच वेडेपणा म्हणतात. पण सावरकर सांगतात त्याप्रमाणे तो हुशार होता, त्याला दक्षिण भारत आपल्या ताब्यात ठेवायचा होता म्हणून त्यांनी हे सगळं काम केलं. पण त्याच्या लक्षात आलं की दक्षिण भारतातले लोक एकनिष्ठ राहतच नाही आहेत.
आणि अशा वेळेला एक मोठ्या उठावाची तयारी दक्षिण भारतात सुरू झालेली आहे आणि ही सुलतानी राज्य उखडून टाकायचा प्रकार तिथं होणार आहे आणि कदाचित त्याच्यात आपलाही बळी जाईल. देवगिरीचा किल्ला किती पण मजबूत असू देत, पण तरी पण आपला बळी त्यात जाऊ शकेल. आणि मग अशा वेळेला त्यांनी ठरवलं की वेळेतच आपण बाहेर पडणं आवश्यक आहे आणि म्हणून त्यांनी देवगिरीवरून राजधानी परत दिल्लीला नेली. Savarkar म्हणतात हे जर खरं असेल तर लक्षात येईल की मोहम्मद तुघलक दिल्लीला गेल्यापासून केवळ 10 वर्षापेक्षा कमी वेळेत दक्षिण भारतात विजयनगरचं साम्राज्य उभं राहिलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गुप्त हालचाली मोहम्मद तुघलकाला कळत असल्या पाहिजेत आणि म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला की दक्षिण भारतातले लोक आपल्याबरोबर एकनिष्ठ राहत नाही. गंमत बघा, मोहम्मद तुघलक गेला, पण तिकडं गेल्यानंतर त्याच्या फौजेमध्ये प्लेगची साथ आली आणि निम्म्याच्या आसपास फौज प्लेगमुळे त्याची मृत्युमुखी पडली. अर्थात मी एकदम स्टोरी सुरुवात केली आणि डायरेक्ट क्लायमॅक्सवरच जाऊन पोचलो. त्याच्या आधी त्यांनी बऱ्याच गमती जमती केल्या. पहिली गंमत, त्याला सिकंदराप्रमाणे जगत जेता व्हायचं होतं. त्यांनी भारताबाहेरच्या बऱ्याचशा सम्राटांना सांगितलं की माझं स्वामित्व स्वीकारा, मी तुम्हाला खंडणी देतो. सम्राट असा करतो कधी, उलट इतरांकडून खंडणी घ्यायची असते, पण यांनी सांगितलं मी तुम्हाला द्रव्य देतो, माझं स्वामित्व स्वीकारा. आणि या प्रकारे भारतातली संपत्ती आरामशीर परदेशात नेऊन पोचवायचा उद्योग यांनी केला. त्यामुळं तिजोरीवरती ताण आला. मग हा ताण भरून कसा काढायचा? आणि मग यासाठी मोहम्मद तुघलकांनी आणखीन एक उद्योग करून बघितला, तो म्हणजे सोनं आणि तांबं याचं मूल्य समान राहील असं राज्यात त्यांनी घोषित केलं. सोन्याच्या बदल्यात तांबं आणि तांब्याच्या बदल्यात सोनं एक्सचेंज केलं पाहिजे. खरंच कठीण आहे. आम्ही कुठच्या पद्धतीत सांगू शकतो की सोनं आणि तांबं याचं मूल्य समान राहील? पण मोहम्मद तुघलकाच्या काळात हे झालं आणि त्यामुळं जे कोण हे करणार नाहीत त्यांना मोठी शिक्षा असेल. लोकांनी तांब्याची नाणी असं म्हणतात घरोघर पाडायला सुरुवात केली आणि तिजोरीतून जाऊन सोनं गोळा करून आणायचे आणि तांब्याची नाणी देऊन टाकायची. त्यामुळं मोहम्मद तुघलकाच्या तिजोऱ्या तांब्यानी भरल्या, लोकांची घरं सोन्यानी भरली. हा असा प्रकार मोहम्मद तुघलकांनी केल्याची नोंद आहे. काही इतिहासकार याच्यावरती आक्षेप घेतात, पण झालेल्या घटना आहेतच या. आता गंमत बघा की मोहम्मद तुघलक या ठिकाणी दिसतोय काळाच्या खूप पुढे आहे.
बघा, मी काही त्याचा स्तुती करायचा कैवार घेतलेला नाही, पण तुम्ही नीट उघड्या डोळ्यांनी बघितल्यावर लक्षात येईल. आज तुम्ही सोनं आणायला जा दुकानात, तुम्ही काय देता होता ना? नोटा देता, कॅश, म्हणजे कागद देता आणि कागदाच्या बदल्यात सोनं घेता. भले त्याला टोकन मनी अशी इकॉनॉमिक्समध्ये संज्ञा असेल तरीसुद्धा आज आपण कागदाच्या बदल्यात सोनं आणतो. बरं, याहीपेक्षा पुढची गोष्ट डोक्यात न कळणारी ती म्हणजे मी डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड वापरून घेतो तर त्यावेळेला मी प्रत्यक्षात काहीच देत नाही, फक्त कार्ड स्वाईप करतो आणि मी सोनं आणतोय. म्हणजे याचा अर्थ काय झाला की काहीही न देता पण मला सोनं मिळतंय. ह्याहीपेक्षा आणखीन पुढची कल्पना ते म्हणजे व्हर्च्युअल गोल्ड नावाचा काहीतरी प्रकार आहे. म्हणजे ना मी सोनं घेत ना मी पैसे देत, पण मी पैसे दिले असं सांगतो. मग तो जो दुकानदार आहे तो मला सोनं दिलं असं लिहून देतो, माझ्या नावावर एवढं सोनं आहे. व्हर्च्युअल गोल्ड म्हणजे याची कदाचित आपण म्हणू टोकन मनी वगैरे सारख्या कल्पना या मोहम्मद बिन तुघलकांनी मांडल्या होत्या का? त्याला हेच करायचं होतं, पण त्याला ते प्रॉपर इम्प्लिमेंटेशन हे करायला आलेलं नाही. त्याची योजना चांगली नव्हती, म्हणजे कल्पना चांगली होती पण ती कल्पना वास्तवात आणण्यासाठी जी प्रचंड यंत्रणा, प्रचंड योजना पाहिजे होती ती त्याच्यापाशी नव्हती. अल्लाउद्दीन खिलजी आपण बघितलं होतं की रेव्हेन्यू म्हणजे महसुलाच्यासाठी खूप मागे लागला होता, पण तरीसुद्धा त्याला अपेक्षित महसूल हा प्राप्त होत नव्हता. त्यांनी कणकूट पद्धत आणली, हिंदूंवरती 71% टॅक्स लावला, गुरं चरली तरी त्याच्यावर टॅक्स लावला. एवढं करूनसुद्धा अल्लाउद्दीन खिलजीची तिजोरी रिकामी राहत होती. मोहम्मद तुघलकांनी खरंच चांगला विचार केला. त्यांनी धरणं बांधली, त्यावर आधारित कालवे काढले आणि जी शेतजमीन वर्षातून एक किंवा दोन शेतं देत होती, पिकं देत होती, तिथून 2 किंवा 3 पिकं घ्यायला सुरुवात झाली. त्यामुळे साहजिकच रेव्हेन्यू वाढला, लोकांच्या घरी धान्य पण जास्ती व्हायला लागलं आणि याचा रेव्हेन्यू पण वाढला. तर अशा कित्येक चांगल्या गोष्टी मोहम्मद तुघलकाच्या काळात झालेल्या आहेत. हां, वाईट गोष्टी, त्यांनी चीनवर हल्ला करायचं ठरवलं, म्हणजे तिबेटवर त्यावेळच्या, कारण त्यावेळेला आपल्या शेजारी तिबेट होता, चीन नव्हता. म्हणजे एक्झॅक्ट सांगतो, इथपासून ते हा जो सगळा भाग आहे, इथे एक पर्वतरांग आहे, हिचं नाव आहे कुनलुन शान. हिमालय ओलांडायचा, या ठिकाणी आणखीन एक पर्वतरांग आहे, ही आपली हिमालयाची रांग येते, तर या ठिकाणून ही पर्वतरांग गेलेली आहे, हिचं नाव आहे कैलास रांग.
हिलाच पुढं गेलं की इकडं कुठेतरी काराकोरम वगैरे म्हणतात, इथून मधून सिंधू नदी जाते. हिला आता लडाख पर्वतरांग किंवा काराकोरम पर्वतरांग म्हणतात. ही कैलासाची रांग आहे. तर कैलासाच्या रांगेच्या पुढं गेला की संपूर्ण तिबेटचा भाग येतो आणि ह्या ठिकाणी कुठून तरी ती कुनलुन शानची रांग जाते. कुनलुन शान ओलांडून पलीकडे गेलं की चीन. हे सगळं भव्य पठार आहे तिबेटचं. 7व्या 8व्या शतकामध्ये तिबेट ही एक महासत्ता होती. चिनी सम्राट त्यांना खंडणी द्यायची. आज चीन त्यांच्यावर दावा सांगतोय आणि ते ॲक्सेप्ट करतात. तर तसा प्रकार आहे. तर यांनी तिबेट जिंकायचं ठरवलं, कारण हिंदू मंडळी यात्रेला जातात, कैलास पर्वताची यात्रा करतात, हिमालय पार करूनच जातात, मग तुम्ही कोण लागून गेलात? आणि सैनिकांना त्यांनी पाठवलं तिथून हिमालयातून आणि आज्ञा दिली, तिबेट न जिंकता परत आलात तर मी तुम्हाला सगळ्यांना मारून टाकणार. आणि प्रचंड मोठं सैन्य हिमालयात गारठून मेलं. हिमालय एवढा सोपा नाही आहे जायला. तिथं हिमस्खलन होतं, भूस्खलन होतं म्हणजे लँडस्लाईड, त्याच्यानंतर ते हिमस्खलन म्हणजे काहीतरी ॲव्हेलॉन्च म्हणतात, हे असले भयानक प्रकार. तापमान -30 -40 वगैरे असलं भयानक खाली जाणारं तापमान, आणि हे सगळं पार करून जायचं. वेगवेगळ्या नद्या आहेत मोठमोठ्या, साधा ओढा आहे, ओढ्यात पाय टाकून बघा थंड पाण्याच्या, म्हणजे कळेल कसल्या झिंझिण्या मारतात. आणि मग असे सगळ्या गोष्टी ओलांडून जायचं. जेमतेम 100 सैनिक जीव वाचवून परत आले, त्यांना तुम्ही परत का आलात म्हणून यांनी मारून टाकलं. बऱ्याच गोष्टी मोहम्मद तुघलकाच्या सांगायसारख्या आहेत, परंतु ह्या ठिकाणी मी संपूर्ण डिटेल घेत नाही आहे. पण ह्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी मोहम्मद तुघलकाच्या आहेत त्या मात्र मी इथं सांगतो.